महायुती सरकारचं विधानसभा निवडणुकीआधीचं शेवटचं पावसाळी अधिवेशन पार पडलं. विधान परिषद निवडणूकही झाली आणि महायुतीनं लोकसभेतली मरगळ झटकत विधान परिषदेवर आपले नऊच्या नऊ उमेदवार निवडूनही आणले. यंदाचं अधिवेशन विशेष यासाठी होतं कारण हे विधानसभा निवडणुकीआधीचं अखेरचं अधिवेशन होतं आणि त्याचबरोबर विधान परिषद निवडणुकीतून पुन्हा एकदा महायुतीनं महाविकास आघाडीला धक्का देत एक वर्तुळ पूर्ण केलंय. हे वर्तुळ काय आहे, या वर्तुळाच्या केंद्रस्थानी कोण आहे आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये राजकारणातले राज्यातले चाणक्य कोण ठरलेत याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीला भाजप आणि शिवसेना एकत्रितपणे सामोरे गेले. अपेक्षेप्रमाणे युतीला यश मिळालं. भाजपनं एकशे पाच आणि शिवसेनेने छप्पन्न जागा जिंकल्या. पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावर अडून बसले आणि राज्यात महाविकास आघाडी सरकार अस्तित्वात आलं. सलग पाच वर्ष मुख्यमंत्री राहिलेल्या fadnavisांसाठी हा मोठा धक्का होता. पण fadnavisांनी या धक्क्यातून सावरत विरोधी पक्षनेतेपदाची धुरा हाती घेतली आणि ठाकरे सरकारला सळो की पळो करून सोडलं. विधिमंडळ अधिवेशनामध्ये fadnavisांनी अनेक प्रकरणं मांडून महाविकास आघाडीची बोलती बंद केली. राज्यभरात एकाच वेळेला स्थानिक आणि राज्यस्तरावरची अनेक प्रकरणं काढत भाजपनं सरकारच्या विरोधात आक्रोश सुरूच ठेवला. अंबानींच्या घराबाहेर सापडलेल्या स्फोटक प्रकरणी fadnavis यांनी सचिन वाझेचा सहभाग असल्याचा आरोप करत सरकारला धक्का दिला. त्यानंतर शंभर कोटींच्या खंडणीचं प्रकरण fadnavisांनी बाहेर काढलं. यानंतर fadnavisांनी मंत्र्यांचे भ्रष्टाचार बाहेर काढत सरकारचं टेन्शन वाढवलं. त्यावेळचे गृहमंत्री अनिल देशमुख, त्याचप्रमाणे मंत्री नवाब मलिक यांच्यावर थेट कारवाई देखील करण्यात आली. हे त्याचंच एक उदाहरण. या दरम्यान पडद्यामागेही अनेक घडामोडी घडत होत्या. दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडी सरकार पाच वर्ष पूर्ण करेल असा दावा नेते करत असतानाच fadnavisांनी राज्यसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला पहिला मोठा धक्का दिला. हातात पुरेशी मतं, राज्यात हातात सत्ता, तीनही पक्ष एकत्र, शरद पवारांसारखे मुरब्बी नेते सोबत होते. पण उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद असूनही आपला उमेदवार राज्यसभा निवडणुकीत काही जिंकवून आणता आला नाही. तसं पाहिलं तर राज्यसभा निवडणूक भाजपसाठी कठीण परीक्षा होती. भाजपकडे सातव्या उमेदवारासाठी पुरेसं संख्याबळही नव्हतं. भाजपच्या पदरात आघाडीची दहा मतं आली आणि भाजपचे उमेदवार धनंजय महाडिक यांचा विजय झाला. यामागे fadnavisांची रणनीती यशस्वी ठरली होती. त्यानंतर Devendra Fadnavis यांनी आपलं कौशल्य पणाला लावत राज्यसभेनंतर विधान परिषद निवडणुकीतही पाच उमेदवार निवडून आणले आणि महाविकास आघाडी सरकारवर अखेरचा वार केला. या निवडणुकीमध्ये आघाडीची तब्बल बारा मतं फुटली होती.
विधान परिषदेचे निकाल लागले आणि त्यानंतर लगेचच एकनाथ शिंदेंच्या रूपानं fadnavis यांनी ठाकरेंना मोठा झटका दिला. शिंदेंसह चाळीस आमदार भाजपसोबत गेले आणि ठाकरे सरकार कोसळलं. यानंतर शिंदे मुख्यमंत्री झाले. पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानत Devendra Fadnavisanनी उपमुख्यमंत्री पद सांभाळलं. त्यानंतर Fadnavisanनी शरद पवारांना धक्का दिला आणि अजित पवारांना थेट सरकारमध्ये सहभागी करून घेतलं. लोकसभा निवडणुकीत मात्र महायुतीला अपेक्षे एवढं यश मिळालं नाही. त्यामुळे वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जाऊ लागले. आत्मविश्वास वाढलेल्या महाविकास आघाडीनं विधान परिषद निवडणुकीत एक अतिरिक्त उमेदवार उतरवला, पण Fadnavisanनी आमदारांच्या मतांचं गणित मांडत आपले सर्वच्या सर्व नऊ उमेदवार निवडून आणले आणि इथेही महाविकास आघाडीची काही मतं फुटली. दोन हजार एकोणीस मध्ये एकत्र निवडणूक लढवून ठाकरेंनी निकाल लागताच भाजपची साथ सोडली. त्यानंतर मात्र Fadnavisanनी विधान परिषद निवडणुकीच्या निमित्तानं ठाकरेंना धक्का दिला आणि आता विधानसभा निवडणुकांच्या दोन महिने आधी विधान परिषदेच्या रूपानं पुन्हा एकदा महाविकास आघाडीला Fadnavisanनी धक्का देत हेच एक वर्तुळ पूर्ण केलंय. या पाच वर्षात fadnavis विरोधात राहिले आणि सत्तेतही राहिले. मुख्यमंत्री पद सुद्धा त्यांनी त्याआधी उपभोगलं होतं आणि उपमुख्यमंत्री पद सुद्धा सांभाळलं. या दोन्ही वेळेला त्यांनी राज्याच्या राजकारणातली आपली ताकद आणि कौशल्य सिद्ध करून दाखवलं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.